नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-2025 स्वरचित कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. समतेची धरून कास विषमतेचे पेटते निकारे एक एक करून अलगद वेचायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. समतेची धरून कास विषमतेचे पेटते निखारे एक एक करून अलगद वेचायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. का कुणास ठाऊक कशी कुणी, का कुणास ठाऊक कशी कुणी ही जातीयतेची विषवल्ली ते पेरली आहे. का कुणास ठाऊक कशी कुणी ही जातीयतेची विषवल्ली ते पेरली आहे. माणसातला माणूस केव्हा संपलाय, आता केवळ जात उरली आहे. या बुरसटलेल्या मागासलेल्या विचारांना जागच्या जागीच ठेचायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. आता केवळ नावाला छत्रपती शिवरायांचा वारसा चालवतो आम्ही. आता केवळ नावाला छत्रपती शिवरायांचा वारसा चालवतो आम्ही. जयंती असो वा पुण्यतिथी फुले शाहू आंबेडकरांचे वारेमाप गुणगान गातो आम्ही. आता केवळ नावाला छत्रपती शिवरायांचा वारसा चालवतो आम्ही. जयंती असो वा पुण्यतिथी फुले शाहू आंबेडकरांचे वारेमाप गुणगान गातो आम्ही. अहो सोडा हा दिखाऊपणा, अहो सोडा हा दिखाऊपणा. आता त्यांच्या सोबत त्यांच्या विचारांना सुद्धा डोक्यात घेऊन नाचायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. लेख वाचवा लेख शिकवा ब्रीदवाक्य होते आमचे कधी काळी. लेख वाचवा लेख शिकवा ब्रीदवाक्य होते आमचे कधी काळी. आज जिवंतपणेच वनवास आहे त्याच लेकीच्या भाळी. लेख वाचवा लेख शिकवा ब्रीदवाक्य होते आमचे कधी काळी. आज जिवंतपणेच वनवास आहे त्याच लेकीच्या भाळी. होऊन पाठीराखे आता आपले आपणच तिच्या रक्षणाचे ओझे पेलायला पाहिजे. होऊन पाठीराखे आता आपले आपणच तिच्या रक्षणाचे ओझे पेलायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. गोलपिठेतील एक वारांगणा, गोलपिठेतील एक वारांगणा आजही आपल्या न्याय हक्कासाठी व्यवस्थेशी भांडत आहे. गोलपिठेतील एक वारांगणा आजही आपल्या न्याय हक्कासाठी व्यवस्थेशी भांडत आहे. रूढी परंपरा संस्कृतीच्या नावाखाली दबलेल्या आपल्या वेदना मूकपणे मांडत आहे. तिच्या त्या मूक आक्रोशाला आता तरी वाचा फुटायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पाहिजे. संविधानाची ही वाट चोखाळताना आता ही माझी लेखणीच माझे हत्यार आहे. संविधानाची वाट चोखाळताना आता ही माझी लेखणीच माझे हत्यार आहे. या लढ्यात मी एकटा नाही, माझ्यासोबत नामदेव ढसाळांचे प्रखर विचार आहे. फक्त हे विचार लोकांपर्यंत पोचायला पाहिजे आणि निद्रिस्त समाजाला जाग करण्यासाठी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ वाचायला पुन्हा एकदा नामदेव ढसाळ आत्मसात करायला पाहिजे. पुन्हा एकदा नामदेव ढसाळ आत्मसात करायला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे. धन्यवाद.